भारतीय हवामान विभागाने जे आज पूर्वानुमान दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की सर्वसाधारणतः राज्याच्या मराठवाडा, मध्य maharashtra आणि कोकणामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्याचबरोबर कोकणामध्ये तापमान वाढलेलं दिसण्याची शक्यता आहे. गेल्या 24 तासांमध्ये उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी नंदुरबार, जळगाव, मालेगाव या ठिकाणी तापमान जे आहे, कमाल तापमान ते 40 अंशाच्या वर आपल्याला जाताना दिसतंय. त्यामुळे तर राज्यामध्ये सर्वसाधारणतः मेघगर्जनेसह पावसाची शक्यता मराठवाडा, कोकणात आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुढचे 4 ते 5 दिवस असण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी तापमान 40च्या आसपास असण्याची पण शक्यता आहे. एकंदरच जे हवामानामध्ये गेले काही दिवसामध्ये आपण चढउतार बघतोय, दिवसा अधिक तापमान, संध्याकाळनंतर मेघगर्जने पाऊस, हे सर्वसाधारणतः ऋतुमानाप्रमाणे आहे की जिथे मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये अशा प्रकारची वेदर आपल्याला वारंवार मिळतं. फक्त त्याची हे एक गोष्ट त्याच्यामध्ये नमूद करायची वाटते की मे महिन्यामध्ये याची वारंवारता, फ्रिक्वेन्सी जी आहे ती वाढते. जे पूर्वानुमान काल हवामान विभागाने दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की मान्सून केरळमध्ये 31 मेला दाखल होण्याची शक्यता आहे. अर्थात हे स्टॅटिस्टिकल मॉडेल म्हणजे गणितावरती बेस असतं आणि ह्या पूर्वानुमानामध्ये अधिक 4 दिवस मागे पुढेची एक त्याच्यामध्ये त्रुटी असते जी इनबिल्ट असते, पण सर्वसाधारणतः तारीख जी आहे ती 31 मेची आहे. जी सरासरी तारीख केरळमध्ये पाऊस दाखवण्याची आहे ती आपल्या सर्वांना माहीत आहे की ती 1 जून आहे. त्याप्रमाणे जर का बघितलं तर 31 जून, जर 31 मे आपण म्हणतोय तर ते कदाचित एक दिवस अगोदर पाऊस दाखवण्याची शक्यता दिसते आपल्याला. Pune शहर आणि एकंदरच आजूबाजूच्या परिसरामध्ये जर का आपण बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये रोज संध्याकाळी दुपारच्या नंतर आपल्याला बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आढळतो. काही ठिकाणी तो 50 ते 60 मिलीमीटर पाऊस दिसतो. थोड्या वेळासाठी असलेला पण विजांच्या गडगडाटाचा पाऊस दिसतोय. दिवसाचं तापमान जे आहे ते सर्वसाधारणतः 37-38 डिग्री आहे. गेले काही दिवस ते 40-42 डिग्री होतं. येणाऱ्या काही दिवसामध्ये अशाच प्रकारचं हवामानाची अपेक्षा आहे. दुपारच्या सत्रामध्ये काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस आणि दुपारच्या अगोदरच्या सत्रामध्ये सर्वसाधारणतः तापमान 36-38 डिग्री असण्याची शक्यता पण वर्तवण्यात येत आहे. आर्द्रता जी आहे ती सर्वसाधारणतः जास्त असल्याकारणाने उकाडा जो आहे तो थोडासा दिवसाच्या वेळी आपल्याला जाणवू शकतो.
ज्यावेळी जो सध्या मे महिन्याचा जो महिना चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे अपेक्षित हवामान आहे ते मेघगर्जनेचा पाऊस आहे. तर ह्याचे जे इशारे दिले जातात त्या इशाऱ्यामध्ये हवामान विभाग नेहमी असं म्हणतो, तीन गोष्टी म्हणतो की एकतर मेघगर्जनेचा पडणारा मध्यम किंवा जोरदार तीव्रतेचा पाऊस, दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये असते की वादळी वारे, आणि ह्या वादळी वाऱ्यांचा वेग कधी कधी 30 ते 40, 40 ते 50 किंवा 50 ते 60 किलोमीटरचा पण असू शकतो. तर अशा प्रकारे ज्यावेळी हे वेगाने वारे वाहतात त्यावेळी काही जे लूज स्ट्रक्चर्स असतात, म्हणजे घराची छपरं म्हणा किंवा काही बोट्स म्हणा किंवा झाडं म्हणा, तर अशा प्रकारे त्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे त्यांच्याकडे अशा प्रकारचे ज्यावेळी इशारे असतील त्यावेळी ही एक सावधानता बाळगण्याची गरज आहे. तिसरी एक गोष्ट अशी आहे की थंडरस्टॉर्म होताना विजांचा कडकडाटही होतो, तर त्या विजांच्या कडकडाटमध्ये पण जर का आपण काळजी नाही घेतली तर त्याचा पण आपल्याला धोका उद्भवू शकतो. तर जे इशारे दिले जातात या तीन भागामध्ये, मेघगर्जनेचा पाऊस, वादळी वारे आणि विजांचा कडकडाट, तर यावेळी शक्यतो जर का शक्य असेल तर घराबाहेर पडू नये, कारण हे थोड्या वेळेसाठीच असतं, ते एक दोन किंवा कधी कधी त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त अवधीसाठी असू शकतात.